दिसतंय काही सर्वांना? क्रांतिकारी जय भीम. तुम्हाला मी का दाखवते, हे बघा, हे 2 दिवस झाले लंगडत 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 पळत होतं. इथं तिथं पाणी नाही, काय नाही, एवढं बेकार हाल आहे. तर पक्ष्यांचं 10-15 आम्ही जवळजवळ बगळेसुद्धा फेकून दिले. अजून जीव आहे त्याच्यात, त्राण आहे, पण हे बघा कसं झालं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हां, हे बघा, इकडे बघा तुम्ही, हे बघा, हे का जिवंत आहे का नाही, असं झालं आहे हो. काय आता पक्षावर सुद्धा खरोखरच कुठली साथ आली माहीत नाही. आणि अक्षरशः काय करायचं आणि काय नाही, लय बेकार वाटते. काय करावं, कसं करावं, असंच झाले ते का ते सगळे असे पक्षी आणि बगळेसुद्धा त्या दिवशी सगळे असे झाल्यात कावळे सगळे. तुम्हाला मी अजून बरेच आहेत, पण मी प्रत्येकाच्या पाठीमागं नाही हे करू शकत. अजून बघा, हे का आला अन्न नाही, पाणी नाही, आणि का जिवंत आहे अजून बी. काय करायचं? हं, लय बेकार कंडिशन आहे. हे बघा, हे बघा, हे का जिवंत आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, बघितलं का? काय करावा, असे अपंग झाल्यात, लंगडे होत्या तर पॅरलॅक्स झाल्यावानी. माणसाला कसा होतोय पॅरलॅक्स तसं. हे बघा कसं आहे, हो का, हे बघा, हे बघा, काय करायचं सांगा तुम्ही. हे बघा, ह्याला काय करावं आणि काय नाही, बेकार वाटतंय, बेकार. हाय का ह्याला आया का गया का, ह्याला वाचा हाय, तुम्ही सांगा. असे झाल्यात पक्षी, कठीण काम झाले. हे बघा, असे होऊन मरत्यात, बघितलं का? हे बघा, जागेवर पक्षी मरायला लागलेत. काय असल आणि काय नसल. निसर्ग राजा माणसावर काय आणि प्राण्यावर काय, असा टाईम येऊ नाही कधीसुद्धा. असंच त्या दिवशी बगळे पण खूप गेले ना, आम्हाला काय एवढं कळालंच नाही की वाटलं आम्हाला. हे बघा, हो का, हे आता हे ते तर आता मी दावलं ना ह्याच्या आधी, ते पण असंच हे करत होतं. 2-3 दिवस झुललं झुललं आणि नंतर बघा आता पार अन्न पाणी बी ह्याला खायला भेटना आणि काय व्हाय ना. हो का, हे बघा, मग मला सांगा तुम्ही, ह्या निष्पाप पक्ष्यांचा जर असं हाल होऊ शकतात ह्या निसर्गामध्ये, तर माणसाची काय कथा आहे? आणि ह्यांना सुद्धा पॅरलॅक्सवणी असं एका जागेवर बसून हाय ती बघा, उठत नाही ती, काय नाही ती. तर ह्या माणसाचे काय आहे सांगा की तुम्ही. म्हणून ह्या जन्मी पुण्य खरोखर करायला शिकलं पाहिजे. आणि बगळे तर कितीच गेल्या तर त्याची गिनत नाही, पण बगळ्याचं मी त्या दिवशी एवढं डोक्यात नाही धरलं, पण मला असं वाटलं कुठंतरी हे करावं. हो का? त्याला मी भात खाया घालते, थोडं पाणी पाजले. तुम्हाला दिसतंय का? उठून उभा राहिलाय हो का, हीच मेल्यावानी पडला होता, आता तासाभरात मेला असता. पण आज अन्न माणसाला तारतं बी न मारतं बी, पाणी पाजलं तर त्याला जीव आलाय. विचार करा, भगवान बुद्ध म्हणले प्राणी मात्रावर दया करा. कोण लक्ष देतंय हो एवढं? का? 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 ह्याला आता मी पाणी पाजले, हो का, पाणी पाजले तर हलायला लागलंय, हो का. हो का, जीव आलाय जी तुम्हाला दाखवला होता ना, म्हणजे विचार करा, त्याला आहे का वाचा येतंय का त्याला बोलायला काहीतरी? इतकं म्हणजे कंडिशन खरोखरच माणूस बोलतो तरी ह्याला काय येतंय बोलायला, हो का? तरतरी आली हो, जीव आला ह्याला, हो का? हां, काय करायचं? पांगळे होत्या तर पांगळे. हां.